जलाई समाचार आटपाडी आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या गलाई समाचार आप आप या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा काळेवाडीत भाजप शिवसेने चुरशीची लढत काळेवाडी तालुका आटपाडी येथील ग्रामपंचायत निवडणुकीत भाजप व शिवसेना या दोनच गटात लढली जात आहे शिवसेनेच्या वतीने रेशमा सस्ते तर भाजपाच्या वतीने सरिता गंभीर या दोन उमेदवारात दुरंगी सामना होणार आहे दोन्ही उमेदवार तुल्यबळ असल्याने अतिशय सामना होण्याचे संकेत आहेत काळेवाडी गावात साडे अकराच्या वर मतदार आहेत सात सदस्य व एक सरपंच पदासाठी ही निवडणूक होणार आहे या गावात भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर व शिवसेनेचे नेते तानाजीराव पाटील यांच्या प्रमुख दोनच गटात लढत होणार आहे यावेळी शिवसेनेकडून रेश्मा सदानंद सस्ते या सरपंच पदासाठी निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत तर त्यांच्या विरोधात भाजपाच्या सरिता शशिकांत गंभीर निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत सदस्यांसाठी प्रभाग एक मधून शिवसेनेच्या वतीने अनिल काळे शोभा काळे व प्रभावती बोड्रे या निवडणूक रिंगणात उभ्या असून त्यांच्या विरोधात भाजपातून अनिकेत काळे विद्यमान सरपंच सीताबाई काळे ताई मलमे निवडणूक लढवत आहेत प्रभाग शिवसेनेच्या वतीने मोहन बागल अक्काताई सरगर या निवडणूक रिंगणात आहेत तर त्यांच्या विरोधात भाजपतर्फे नाना सरगर व अनिता सरगर या उभ्या आहेत प्रभाग तीन मधून शिवसेनेचे स्वप्नील दबडे व अनिता दबडे यांच्या विरोधात भाजपाचे तुकाराम दबडे व अर्चना हसबे निवडणूक लढवत आहेत या ठिकाणी काळ्याव काळेवाडी प्रचाराचा नारा शुभारंभ झालेला आहे तरी मागा म्हटल्याप्रमाणे खरोखर दहा वर्षे विकास मागा मागे गेलेला आहे कारण गेल्या वेळेला आनडी अनक्वालिफाईड उमेदवार होता आता एकदम क्वालिफाईड उमेदवार आहेत सगळेच उमेदवार क्वालिफाईड आहेत त्यामुळे प्रचंड मताने सरपंच पदाला निवडून द्या आणि गुळ हा शंभर टक्के आहे आणि इथं आलेल्या सर्व मतदार भगिनीचा आभार मानतो सर्व ग्रामस्थ प्रचाराचा नाव आपण फोडण्यासाठी आलोय पण माझ्या मत म्हणजे हिशोबाने प्रचाराचा नार नसून असून विजयाचा नाव हिशोबाून ग्रामपंचायत आपली इथे आलेली आहे तेव्हापासून एकही काम झालेला आपण दिसत नाही त्यामुळे सगळ्यांनी आपण विचार करून सदाबाऊबा प्रचंड मताने विजय करूया काय माणसं आपल्या जाती जातीत ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात तरी सुद्धा आम्ही तुमच्या मागे खंबीरपणे उभे आहे विकास करताला अशी आशा आम्हाला आहे भविष्यात येणार का आपल्याला बरीच काम करायचे आहेत त्या दृष्टिकोनातून तुमच्या पुढे मी मांडतो नाही तू म्हणतो त्या हिशोबाने स्वच्छता गृह बांधणे की काळवडी गावासाठी पहिला आपला मुद्दा ठरेल व्यायामशाळा असेल गावासाठी ग्रंथालय असेल सर्व मराठी शाळा डिजिटल करणे घराघरात न कनेक्शन पोचवणे ग्रामपंचायत आपल्याद्वारे याद्वारे जनते प्रश्न आपल्याला मांडायचे जनता आपल्याला पुरवठे ठेवून सगळे तसंच ऑफिसमध्ये प्रतिस्थिती सगळी माणसं आपल्याला जनतेचा काय प्रश्न आहे या पद्धतीनं आपण मांडायला एक प्रकारे आमसभा रोजगार योजनेतून रोजगार निर्माण करणे हा महत्वाचा आपल्याला विषय कारण बेरोजगार जास्त आहेत आपल्या गावात त्यांच्यासाठी रोजगार निर्माण करून देणे हे आपल्यासाठी महत्वाचं आहे या दृष्टिकोनातून आपण काम केले पाहिजे बाकीचं जे मागच्या दहा वर्षात हे झालं ते काढण्यापेक्षा पुढे काय करायचं याचा आपण जास्त विचार करूया स्वप्न होईल साकार प्रत्येक खरेदी होईल दमदार कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार त्वरा करा ऑफर मर्यादित कालावधी साठी उपलब्ध तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे सेलरिओनार ऑल्टो केटेन एस्प्रेसो हजार स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई वा वार्षिक हप्त्याची हो सोय तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और मारुतीस फॅसिलिटी सोसायटी माधवनगर खुशखबर खुशखबर मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमकाज बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर पोलीस सह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम आठ पाडी मारुती सुझुकी ड्रायव्हिंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची स्कूल संपर्क रोहित पाटील मोबाईल नंबर आहे अठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्र व्यंगोपचार लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया काच बिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्रिक कॉलेज ऑफ थेलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोर्ट रोड आठ पाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय सलीम पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड मसोबा मंदिर च्या मागे सांगली संपर्क सलीम बेळगावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस सदोती, शहात्तर शेहेचाळीस माऊली पेंट्स अँड सेडर्स सर्व कंपनीचे कलर्स सिमेंट वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल पत्ता एस टी स्टँड समोर आठ पाडी रोड करगणी संपर्क आबासाहेब कुकळे मोबाईल नंबर आहे बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोप्रायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठ पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेट मध्ये वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक सीडी व इंटेरियर डिझाईन गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अध्यावत बांधकाम रचना भूकंपरोधक आर सी सी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी पाडी भानुदास ओपट पाटील मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा चला तर आजच संपर्क शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गावरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हेअर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपा पासून दोनशे मीटर अंतरावर भिव गाल खासगाव रोड घेऊगाल मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस अठ्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस लग्नासाठी ड्रेसिंग सर्व काही एका मोर्या स्टील फर्निचर प्रोप्रायटर अमोल मिसा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न मोरिया स्टेअर्स अँड फर्निचर मोरिया स्टेअर अँड फर्निचर मिरज पंढरपूर रोड सांगोला आपल्या भागातील वेगवान बातम्या